नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पांढरेवाडी तालुका जत येथील पोलीस पाटील धर्मराज बाळाप्पा शिंदे वयवर्ष सेहेचाळीस यांना अवैध वाळू वाहतुकीची माहिती प्रशासनाला दिली म्हणून चौघांनी काठीसह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी चौघांविरोधात उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. संशयित आरोपी श्रीमंत कामा करपे, मल्हारी जयाप्पा करपे, जयाप्पा कामा करपे, महादेव बाबू तांबे सर्व राहणार पांढरेवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलीस पाटील शिंदे हे दरीबडची व संख गावाकडे जाणाऱ्या रोडजवळ थांबून अवैध वाळू उपसा व वाळू वाहतुकीची माहिती संख अप्पर तहसीलदार यांना मोबाईलवरून देत होते. यावेळी श्रीमंत कामा करपे, मल्हारी जयाप्पा करपे, जयाप्पा कामा करपे, महादेव बाबू तांबे यांनी संगनमत करून त्यांचे पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीतून फिर्यादीजवळ येऊन अवैध वाळू उपसा वाळू वाहतुकीची माहिती अप्पर तहसीलदार यांना देऊ नको असं म्हणून फिर्यादीस धमकी दिली. त्यानंतर वादावादी झाल्यानंतर कातीने लात फिर्यादींच्या डोक्यात मारहाण करून जखमी केले. लाथा बुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली. तहसीलदार व पोलीस ठाण्याच्या परवानगीने पोलीस पाटील यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी होत आहे. अवैध वाळू वाहतूक रोखण्याचा प्रयत्न केल्यानंतर पोलीस पाटील यांना मारहाण होत आहे. या घटनेचा पोलीस पाटील संघटनेकडून निषेध व्यक्त केलाय. तसेच वाळू तस्करी रोखण्यासाठी महसूल आणि पोलिसांनी एकत्रित कारवाई करण्याची गरज आहे, अशीही पोलीस पाटील संघटनेची मागणी आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.